खुनाचा प्रयत्न करून फरार असलेल्या एकूण 8 आरोपींना पोलिसांनी केले अटक. दिनांक 8 जून 2025 रोजी पोलीस स्टेशन उमरखेड हद्दीत फिर्यादी शेख आरिफ शेख निसार वय 24 वर्ष, राहणार आठवडी बाजार उमरखेड यास व त्याच्या भावास घटनेतील आरोपी शेख तैमीर शेख समीर मुजू शहा जावेद शहा त्याचे इतर 8 ते 10 साथीदार यांनी गैरकायद्याची मंडळी जमवून हातात तलवार लाठीकाठी घेऊन तलवारीने व काठीने मारून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. त्यावरून परस्पर विरोधी उमरखेड पोलीस स्टेशन अपराध क्रमांक 428/2025 कलम 103(1), 189(2), 189(4), 191(2), 191(3), 190 भारतीय न्यायसंहिता व कलम 135 महाराष्ट्र पोलीस कायदा सहकलम 425 भारतीय हत्यार कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल आहे. पैकी अपराध क्रमांक 444/2025 कलम 109, 189(2), 189(4), 191(2), 191(3), 190 भारतीय न्यायसंहिता व कलम 135 महाराष्ट्र पोलीस कायदा सहकलम 425 भारतीय हत्यार कायदा अन्वये दिनांक 15/6/2025 अन्वये गुन्हा दाखल आहे. दिनांक 17/6/2025 रोजी स्थानिक गुन्हे शाखा पथक यवतमाळ कॅम्प पुसद व पोलीस स्टेशन उमरखेड डीबी पथक असे संयुक्तिकरित्या आरोपी शोध घेत असताना घटनेतील आरोपी परवेज खान, सलीम खान, लाला, शेख तैमीर उर्फ समीर शेख, शेख आझिम उर्फ इचोडा शेख पाशा, शेख इब्राहिम उर्फ इरफान शेख पाशू, शेख मुजाहिद उर्फ मुज्जू शहा जावेद अली शहा, सय्यद आरिफ सय्यद युसुफ, इफजुद्दीन उर्फ गौसू मुजुद्दीन काझी असे नागपूर नांदेड हायवे रोड ढाणकीकडे जाणाऱ्या ब्रिज खाली थांबले असल्याबाबत गोपनीय माहिती मिळाल्याने त्या ठिकाणी दोन्ही टीमने जाऊन पोलीस कौशल्याचा वापर करून अतिशय शिताफीने सापळा लावून यशस्वी सापळा कारवाई करून एकूण 7 आरोपींना ताब्यात घेतले. त्यानंतर आरोपी शेख मोबिन उर्फ मुन्ना शेख रऊफ यास त्याच्या राहत्या घरातून ताब्यात घेतले. अशा प्रकारे सर्व आरोपींना सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारपूस केली असता त्यांनी गुन्हा केल्याचे कबूल केले आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक यवतमाळ कुमार चिंता, अप्पर पोलीस अधीक्षक यवतमाळ पियुष जगताप तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी हनुमंत गायकवाड, पोलीस निरीक्षक सतीश चौरे, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ, पोलीस निरीक्षक शंकर पांचाळ, पोलीस स्टेशन उमरखेड यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक धीरज पांडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश सरदार, पोलीस उपनिरीक्षक शरद लोहकरे, पोलीस उपनिरीक्षक सागर इंगळे, पोलीस हवालदार मुन्ना आडे, पोलीस हवालदार संतोष भोरगे, पोलीस हवालदार तेजाब रणखांब, पोलीस हवालदार सुभाष जाधव, पोलीस हवालदार कुणाल मुंडोकार, पोलीस हवालदार रमेश राठोड, पोलीस शिपाई सुनील पंडागळे, चालक पोलीस शिपाई राजेश जाधव, सर्व नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ, तसेच उमरखेड पोलीस स्टेशन पोलीस हवालदार मधुकर पवार, पोलीस शिपाई संघशील टेंबरे, पोलीस शिपाई प्रफुल्ल भुसे, पोलीस शिपाई निवृत्ती महाळंकर यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे.